रामराम शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी उठली नाही अशी बातमी दोनच दिवसापूर्वी आपण पाहिली होती. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा नवीन माहिती समोर येत आहे. कांदा परदेशामध्ये जाणार आहे, परंतु किती जाणार आहे, कोणत्या देशामध्ये जाणार आहे, काय नेमकी माहिती समोर येत आहे, अगदी थोड्या वेळात आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, देशातील कांद्याच्या वाढत्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारने तीन महिन्यापूर्वी कांदा निर्यात बंदी केली होती. सरकारच्या या निर्णयामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यामध्ये मोठी नाराजी होती. या विरोधात शेतकरी संघटना आणि व्यापाऱ्यांनी तीव्र विरोध करीत ठिकठिकाणी आंदोलनेही केली होती. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवर सरकारने आज एक निर्णय जाहीर केलेला आहे. भारतातील जवळपास पंचावन्न हजार टन कांदा परदेशात निर्यातीला परवानगी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ताज्या माहितीनुसार केंद्राने कांदा निर्यातदारांना चोपन्न हजार सातशे साठ टन कांदा बांगलादेश, मॉरिशस, बहारीन आणि भूटान या देशामध्ये निर्यातीला परवानगी दिली आहे. ग्राहक व्यवहार मंत्रालयाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी ही माहिती दिलेली आहे. दरम्यान कांदा निर्यात बंदी केल्याने विविध बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात कोसळले होते. गेल्या दोन चार दिवसामध्ये बातमी ही आली होती की कांद्याची निर्यात बंदी उठवली. त्यानंतर बातमी आली एकतीस मार्चपर्यंत कांदा निर्यात बंदी ही राहणार. मित्रांनो, आता पुन्हा एकदा बातमी आलेली आहे की केंद्राने कांदा निर्यातदारांना चोपन्न हजार सातशे साठ टन कांदा बांगलादेश, मॉरिशस, बहारीन आणि भूटान या देशामध्ये निर्यातीला परवानगी दिलेली आहे आणि ही माहिती ग्राहक व्यवहार मंत्रालयाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, याचं नोटिफिकेशन जे काही असतं ते नोटिफिकेशन अजूनही आलेलं नाही, परंतु बातमी आलेली आहे की चोपन्न हजार सातशे साठ टन कांदा बांगलादेश, मॉरिशस, बहरीन आणि भूटान या देशामध्ये निर्यातीला परवानगी दिलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.